शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आहे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आपण आलेलो आहोत वरुड तालुक्यातील चिंचरगव्हाण या गावी. चिंचरगव्हाण येथील प्रगतशील शेतकरी अविनाश भाऊ राऊत यांच्या शेतावर आपण आपल्या अंकुर कंपनीचं नवीन क्रांतिकारी वाण केशव याची लागवड झालेली आहे आणि ते आपण इथे व्हिडिओच्या माध्यमातून आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, या वाणाची जे वै वैशिष्ट्य आहे ती अशी आहे की हे वाण सर्वप्रथम रसशोषण करणाऱ्या किडीस सहनशील आहे, म्हणजे त्याच्यावर कमी प्रमाणात अ, रसशोषण क- करणारी कीड येते. त्याच्यानंतर सर्वात मुख्य म्हणजे या वाणामध्ये पातीचं फुलात आणि फुलाचं बोंडात रूपांतर हे फास्ट होते आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे जे बोंड आहे ते कशा प्रकारे कव्हर झालेले आहे आणि दोन बोंडातील अंतर जे आहे ते कमी आहे, जवळजवळ बोंडे लागतात. आणि सर्वात मुख्य म्हणजे की हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे चार बाय दोन फूट अंतरावर आणि इथे सरासरी चाळीस ते पंचेचाळीस बोंडांची आम्ही जे मोजणी केली ते सरासरी चाळीस ते पंचेचाळीस बोंडे इथं परिपक्व आहे. आणि आज रोजी या कपाशीची जी चाल आहे ते आपण इथे पाहू शकता. व्यवस्थित असा हिरवागार प्लॉट आहे, नवीन पाती फुलं याची संख्या भरपूर प्रमाणात आहे. तर माझी या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना विनंती आहे की चिंचरगव्हाण येथील शेतकरी अविनाश भाऊ राऊत यांच्या शेतावर आपण अवश्य भेट द्या आणि या नवीन अंकुर कंपनीच्या क्रांतिकारी वाणाबद्दल म्हणजे केशव या वाणाबद्दल अधिक माहिती करून घ्या. धन्यवाद.